गाय सोड चल गाय सोड गाय सोड काय चल गाय सोड गाय सोड आणि दाव लावून दे कायला लावून द्यायचं दाव तुम्हाला काय म्हणजे ती गाय घेऊन जायची आपल्याला कुडा बाजार करून टाकायचं तिचा तुमचा काय डोका बिका फेरला का काय हा घरात का का तुम्ही ठेवलं काय आव चांगलं घर इकून तुम्ही ह्या घरात आणलं राहायला अगं तुला कळत नाही काय व्यवसायच हा पोस गाई। का का कवर पोसायची ती काही दूध दे ना काय ना आणि इकडे टाकू दे नाही कवर नाही पोसायचं तुम्हाला आम्ही कवर पोसायचं सगळं घरही कायचं दारी कायचं ना आम्हाला इकडे उघड आणून ठेवलं तरी लेकरू माझं कष्ट करतोय मी करते आम्ही एकाच दोन काहीतरी करतो ते तुम्हाला खपत नाही तोंड चालवते कमी आहे पुढे तोंड चालवती तुम्ही मला पोचते होईल पोसतो आम्ही मोर बोलू न का काय सांगतोय तुला अहो दर्शक काही आहे दारू पाय काही ठेवलं नाही फुटका मनी नाही माणसाच्या अंगावर तुला काय करायचं दारूचं माझ्या माझी मे ढोस नाही तर काही करण मग स्वतः कष्ट करून पेवा ना दुसऱ्या जेव्हा ना नाही पेऊ नाही नाही दुसऱ्या जेव्हा कुठे शेजारी पाजारी मागाय जातोय काय मी लाज नाही तुम्हाला मी हे बघ तुला मागायला जातो काय तुला, तुला सांगतोय ते नळ बंद करून बसून दिलाय का नाही तुम्हीच बसून घेतलाय आणि मग मला म्हणते लोकांना लोक पोचतात का मला माझ्या पैशाचं मी खातोय आणि पेतोय लय तुम्हाला पटत लय पटत नाही तुला सांगतोय जेवढं कर बर का ती गाय आण सोडून पहिली नाही अजिबात घेतला लावायचं नाही गाय सोडायला तो काय करणार आहे ग मला आडवं लागत म्हणजे तिथं चारा पाणी आम्ही सगळं करतो तुम्ही करतात ना, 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 ना का नाही नाही म्हणून मला दहा वेळा ऐकूच नको मी हे केलं ऐकू नका माझ्या गायला हाताय लावू नका काही लाज वाटायला पाहिजे चार बायत जाऊ सुद्धा वाटत नाही माणसाच्या अंगोर फुटका मणी नाही म्हणलं गायी चार मनी करू आण ना ए खाय प्यायचं बघ इकडं तुकडा नाही घरात खायला ती गाय कोण पहिली नाही तर मीच घेतो जाऊ दारू, दारू मग बघायचं ना घरात काय तू मध्ये आडवा यायचं मला मला बोलत का तू होय मग कोणाला बोलायचं कोणाला सांगायचं तुम्हाला संसाराचं दोरा अक्कल नाही राहिली अरे तू एकट्याने संसार वाढलाय का रोज तर ध्वसाला जातो ना, ना तिकडं सकाळीच मला काय सांगू लोक मी ती गाय पहिली फुकत असतोय बघा उघडका आज बद नाही गायला हात नाही लावायचं आम्ही एवढं लोक लेकरून माझं मी कष्ट करतो गौत आणतो तुम्ही आणतात का त्यांना काही नाही तुम्ही आणतो म्हणजे गाय बाप्पाच्या घर आणत का माले मी ऐकत आणले आणून ठेवल्या चारा पाणी आम्ही करतो त्यांना मग नका करू माझ्या मी टाकणार नाही ऐकायचं नाही तुम्ही तुम्हाला काही कळत का नाही चार लोक कशा नाव ठेवतात कसं नाव ठेवतात लोकांचं काय करायचंय नाही एक काम करत जा बघ तू कामाला तीन रुग्णांनी मला दोन तीनशे रुपये देत जा रोजच तुम्हाला लाज वाटायला पाहिजे कामाला जाऊन तुम्हाला पैसे द्यायचे ना आम्ही काय खायचं काय खायचं म्हणजे मग आता तुम्ही पैसे द्यायचे नाही म्या आय गायी खायची रे मग खायचं कुडून मी तुम्ही तुमचं पानं पुरतं काम करा नका तुम्हाला तेवढा होत नाही मग माझी मी आपली गाई काय चाललोय मग गायांना हात नाही लावायचा अहो तुम्हाला काही लाज वाटायला पाहिजे तुम्हाला कळतच कसं नाही काही नाही मलाच काही कळत नाही नाही का तोच घर चालवलंय तोच संसार उभा केलाय सगळा हे बघ लेव पुढं पुढे करायचं नाही बाय आणि ले बोलायचं नाही सांगू ठेवतोय तुला काय चाललंय सांगतोय याला समजून येणेवाणी काय करते मी का पेला अरे रोज लागत ना भाऊ ढोसाला त्याच्यामुळे आपले हालत ना आले ना काय हा एवढं चांगलं पोरग आहे दरधाकट तुम्ही कमवायचं का मला मागत आता नाही तुम्हाला देऊच ना का तुम्ही त्याच्या शिक्षणाचा त्याचा काही बघा ना का तेवढी अक्कल राहिली दारुनी का शिक्षणाचं बघा ना शिक्षणाला काय खर्च आहे त्याच्या सरकारी शाळेत जाते तपलं ते, आ, जा जा, जा, जा ते तप दे शिकन हा माती काही नाही होते पहिली चल हो तुम्हाला काय बोलाव सांगत रे तू यांना समजून सांगायचं पोरं मला चिडू काय करायचं कोण म्हणलं तुला पोरं म्हणतात तोंड आण त्यांचं जाऊन जा तिकडे पोरं म्हणतात म्हणजे गाय सोडून तेवढी मला मग उद्या तुमचं तोंड आणीन हानी का भारी येऊन देऊ माझं तो जरा लक्ष ठेवा माझं तोंड नाही नाही तू हिंजार मला त्याला तोंड हानायला लाव या घरात मला हानायच निघलाय तुम्ही हा ना एक काम करतो मी घरात जातो निघून मला राहायचं नाही इथं करा मी सर दाजींकडे जाऊन राहतो तिकडे सालानी राहतो तुमच्याकडे येणार नाही परत आमच्या डोक्याला तांतरी नाही राहायचं हा न ना तुमच्या डोक्याला जा काढ मला घरातून बाहेर हाय ना हे आप... बघ बाबा तुझे आईन तू आता मी चाललो मला नाही राहायचं काय बाई नशी फुटक माझ बाबा भेटला बेवडा येणे काही ठेवलं नाही अरे आपल्याला कसं करायचं काय पोराचं शिक्षणाचं पाण्याचं आहे बाबाला कसच काही कळत नाही कायच करावा तुझ्या शाळाचं तर काही काळजी सुद्धा नाही आता काय करायचं आता काय बघू आता आपलं जना डोरं पाऊचा ठेवून ते थी उतरल्यावर जायचं जायचंय चल नीट नीट, नीट। या आता एवढं वडापाव पाव खायला घातलं एवढं काय झालं जो पालिक काय नाही मग अय

त्याला कधी कपडे नाही ती बायको निवड हलकट आहे माझी अरे तिला दोन मागितलं तर मला गचडलं माहितीये का तिने पोराला देऊन कुशाला का काय बोलत मला त्या घरातच जायचं नाही परत आता मला माझ्या बहिणीन दाजी खंबीर आहे सांभाळायला नाही नाही खंबीर आहेत आपलं व्यवहाराने झालंय आपलं इथं राहायचं तिथं गोठे ना बाज टाकलेले त्या बाजा मस्त झोपायचं एक रग द्यायची त्यांना आिंगुळती तर नाळा खाली मस्त करायचं ब्रश लागेल का एखादा काय लागेल ठीक आहे मग आता त्या वहिनी फोन करून सांगतो मी एकदा बर का आणि तुला तुम्हाला यांच्याकडे जायचं असलं तर इकडं जा आमच्याकडे राहायचं आमच्याकडे राहा दोन्ही आम बहिणी आपल्या आपल्याला काय अडकत नाही फोन लाव तिला लावायचा ना फोन लावायचा हा हॅलो काय झालं एक काम करा आमच्या घरी या तुम्ही एकदा काय काय असं ना का इथं येऊन का बोलतो तुम्ही दोघं या बरं बरं येत येत या याले काय तिकडं ते काय असनती सांगतो मी तुम्हाला या बरं बरं हे कुत्री इ ठेवलाय इ शांत बस युस तोपर्यंत नाही ती तोंड झाडणार आहे चपाया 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 काय करू पण दाज उपकार बेव कुशल सांभाळ सांभाळत्यान आयुष्यभर सांभाळत्यान फक्त त्यांचं काम धाम थोडं करू लागलं लय झालं कुठं जायची गरज नाही काय नाही काय नाही हा चालतंय <laughs> हा जोपायचं <laughs> इथं इथं हा इथं झोपत जायचं आपलं काय <laughs> लय वाटलं तर तिकडं तिकडं बा गोट्यात जाऊन झोपायचं जाऊ आपलं वहिने आले काय असाय पाहुण्याचा दारात येऊन पडला इथं समजा ना सुद्धा इतकी पियाला तेव्हा काय आता तो आपल्या एसी रूम मध्ये एसी मध्ये मोकळ्या त्या काय मुखर्दी का इकडे येऊन इध पाहुण्याचा दार चला आला का मग पाहुणे माझ माहिती आम्हाला कसे येते कसे येत म्हणजे हा? खुशाल हाकलून दिलं हिथं दार चालू तर वाक वाक करते का उतरल्यावर घरी तार, तार पडशीन मला वाटलं तू इकड चौघ आला मा मग मापला मी कुठे ताडफाडीन तुला काय करायचे हे तोंड चालवी ति का इथं हानीन बर का लाज सोडली ना तो हानायला पण लाज सोडली साग बर घेऊन जायचं काय मार झाली का इथं आवाज दे तिकड रे आवाज दे काय झाली हानायच नाही नाही त्यांना तुमच्यावर राहायचं नाही तुम्हाला त्यांचं म्हणणं आहे माझ्या बायकोला थोडे खर्चायला पैसे लागत जाते तुम्हाला दर महिन्याला मी चार पाच हजार रुपये देतो काय करायचं चार पाच हजार नाही लागतो त्यांना तुमचे बांधणं होते ते मला नारायचं मला सोबत आमचे तर होणारच ना पिल्यावर मग आता आमचं संसार काय आम्ही असं वायला सोडणार आहे काय ते जरी दहा रुपये सोडून दिले विषय सांगतो तुम्हाला काय विषय तुमची यांची जी जमीन आहे त्या दोघी बहिणींच्या नावावर केलेली आणि तुम्हाला दर महिन्याला चार हजार रुपये देतो सुने तुम्हाला लाज वाटायला पाहिजे भावाची जमीन नावावर करायला पण वाटायला पाहिजे माझा काय संबंध मिळ चालू यांना लाजा वाटायला पाहिजे जमीन म्हणजे आमचे पण हक्क आहे ना काय जवळ आमचे आहे भावे आणि त्याचा पाटी कुठे आहे ना तुम्ही सांभाळायला पाहिजे ना नीट नेटक सांभाळायला पाहिजे म्हणजे आमच्या घरात पेऊन भान नव्हते तर हाकून दिलो तुम्हाला ले ताण पडतो कधी येतात काय मीठ आहे पीठ आहे चरायला मीठ आहे सांभाळतो आम्हीच ना आमच्या भावाला दिला नाही नाही त्यांचा हिस्सा त्यांनी घेतलाय तीन हिस्से झाले त्यातला घेतलाय राहिलं तुम्हाला चार हजार दर महिन्यात पटलं तर मग मग मी तुम्हाला माहिती नाही तर उलटी त्यांच्या नावावर आपाप होईल जरी भाऊजाईच्या नावावर नसलं तरी त्या घरात तिला राहायचा अधिकार तिला असतो मग ना तू मी राहणार माझ्या वावरात तुम्ही पाऊल सुद्धा टाकायचं नाही तमान तर लाजच नाही अरे झोपीत तो ऐसा या घेतल्या ना जरा काही बघ ना तू कळत का नाही तुला शुद्धीत साय दिल्या शुद्धीत हा हे काय शुद्धीत दिसतो ना त्यांना बी लाज नाही तो ऐसा घ्यायला त्यांच्या लाजा काढती का नीट बोलायचं बर का नाही तू हे करा तुम्ही ए धरतीला मी कामा तिकडे जाऊन मला काय घेणं देणं नाही तुमचं तुम्ही आमच्या दारात काय रडताय सांग काय तुम्ही इकडे जाऊन आम्ही दोन उठणार नाही तुम्ही खुशाल बाई नावावर वावर माझ्या पोराला मी कसं सांभाळायचं ते ते जोर दाभी जगत होतो आगा तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे भाऊ زي अशी संसार करते भाऊ पेटाडे तुम्ही उलट गर्व कराला पाहिजे वाटतं भाऊ आम्हाला तुम्हाला हाय ना थोडं फरक आहे आगा पण तुम्ही कसं काय घेतलं तुम्हाला काय कमी होता का मत तुम्हाला रात घर सोडलं ना त्याला सांभाळायला तयार नाही ही सांभाळून काय दिवस हे सांभाळीन काय दिवस नाही तुम्ही त्याला सांभाळायचे आम्ही आहे ना त्याला एवढं मोठ्या लेखेला सांभाळायला तुम्ही काय करायचं सांभाळायची काय रे बाबा यांचा नादे लागतो हे आपल्याला तर कुडालाच नाही ठेवलं पाहुण्याची दारात नको रडू आता तू पण येणार मी पण येणार तुम्हाला सांगा इथून येणार डायरेक्ट माझी मैत जाईल मग तसं मी जाणार नाही इथून अरे ते वावर तरी नावर करून दे माझं पोरग तरी त्याच्यावर जगत तुम्ही याच्या नादी लागून सारे फसवून साया घेतला तुम्हाला काही खरंच काही नाही तुम्हाला फसवून नाही शुद्ध दिलं फसून कशाचा आता ते दडदाकड सगळं त्याच्या नाव आहे तुम त्यांचा हिस्सा घेतलेला आहे

तुम्ही इथंच थांबा सोने तू गाडी घेऊन जा आणि गुरांचं फिरांचं करून तू बी माघारी नाही पडायचं नाही नाही सगळं तुमचं तुमच्या नावा करतो यांचं काय नाही यांना यांचं हे असं वाऱ्या सोडून जमणार नाही लोक आपल्याला तो तो करते त्यांनी कुठं राहायचं आणि उद्या एखाद्या जीव दिलं कोणच्या भावात पडायचं हा त्यांना नाही समजायचं पण त्यांच्या उतरायसाठी आपण एका चांगल्या औषधाची सोय करू डॉक्टरकडे जाऊ आणि त्यांनी जर नाहीच केलं तर तुम्हाला तसले औषध बी भेटते की जेणेकरून त्या खाण्यातून त्यांच्या दिलं ना तर त्या उलट्या वाहत्या त्यांना म्हणजे परत प्यायची नाही उपकारच होते ना. तुम्ही आव जावं बोलत जा, जा त्यांना किती त्यांनी सोडली तर आपलं नाही नाही तुम्ही ना खवळत नका जाऊ नशेत असलं तरी फोन करीत जा त्यांची उतरूच तर राहून द्या काय हरकत आहे हा तुम्ही थांबा सोन्या जा गाडी घेऊन जा जेवायला काहीतरी कर तुमचं तुमच्या नाव तुम्ही तेवर तुम हालू नका इथून हा <दिया>